इथं पोरं खेळत बसले आता त्यांनी यांना खाणार, मग माझं पोट भरणार. काल शाळेत किती मज्जा आली. आज पण आली.
यार काय झाले? कुठे भूत? ए ए यार जरा आय भूत, आय भूत, आज भूत आहे इकडे, खाली या, खाली या, खाली या, भूत आलंय, खाली या, ए खाली इकडे, गोल्या गोल्या खाली ये. अगं भूत, अगं भूत आलंय तो. ए कुठं आले काय माहित. थांब पोराला एक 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 पोराला. हा होय की. ए यार गोल्या मम्मीच्या माग गेलाय, मम्मीच्या गोल्या मम्मीच्या गोल्याला पकडल. थांबा पूजा, तू गंडव त्याला, गंडव काय तर कर, गंडव कसं. ए ए गोल्या, ए होय शपथ, आरू कुठे गेलाय? ए आरू कोण आहे? सोड सोड आरूला, सोड आमच्या आमच्या आरूला सोड, सोड आरूला, सोड आरूला.
आई पोरांच्या का मागे लागली?
काय माहित पोराने माका लागली. कोण आहे? ए कुठून आली तू? काय पाहिजे तुला? सोड आमच्या त्या परीला सोड. आज वरती एखादं. ए काय पाहिजे? अगं आई आई चावल बरं तुला, चावल आई, आई चावल तुला. ए आली. ए गोल्या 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 कुठं आहे? कुठे गेला गोल्या?
ए भूता येऊ नको आमच्या घरात.
अगं पूजा का काय करायचं? हा कुठे गेला गोल्या?
काय करायचं आता?
कुठे गेला?
गोला गेला. ही काय आता करायला लागली?
बाबा आला आला आलाय आलाय आलाय, घरात पळायला लागली. ए थांबा, ए एक काम करू, हे हिला काय तर आपण बाहेर फेकूया, मग ती बाहेर जायला ह्याच्या आणायचं.
हे भूत येत
ए भूतीन, ही तुझ्या दम असेल तर ही पेन पकडून दाखव काय. हा हा पकडून दाखव. ए दार लाव, दार लाव, सारखं सारखं दार लावा, दार लावा.
होय, कसलं असलं भूत आहे?
खिडकीतनं बघ बरं दिसतंय का? धर कुठे आहे?
दरवाजा ढकलायला लागले.
थांब थांब, ए थांबा, ए पहिले थांब, ए थांबा थांबा.
तो दरवाजात आवाज काढतोय.
खिडकीतनं बघ, खिडकीत. ए हाय हाय हो. ए ए काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे आधी सांग. स्वरा घेऊन जा, आल्यावर स्वराला घेऊन जाणार का लगे? स्वरा तुला न्यायला आली ती.
ए नको बाबा लोकांच्या लेकराला. ए लोकांच्या लेकराला.
आर परी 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 मॅडम आहे.
नको पडलं पण नको.
ए माझ्या अंगावर लागली परी, मला मला धरलंय. आ मला धरलंय तिनं.
अरे बार काय भूत, बार काय ते? ओ, ए सोड, ए सोड बाबा आमचा.
अयो आ
ए सोड, ए सोड.
सोड नाही ती. आ आ ओ आ ए आई तुला माझ्या
अयो, बळा झपाटलेल्या माणसाला काय विंचू तात्या, काय विंचू तात्या करतो? ए सोड, ऐकू, ऐकू.
ए, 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 नाही नाही नाही, मला मारला भूत. गोळ्या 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 ए, ए, गोळ्याला पकडलं, गोळ्याला पकडलंय.
ए, सोडा ते पोरांना. ए, सोडा, ए, सोडा.
ए, बाहेर चला तुम्ही सगळे, बाहेर चला लवकर लवकर, बाहेर चला, बाहेर चला. हा, धार लाव, धार लाव, धार लाव, धार धार लाव. हा, तर मग आता आता गेली.
गेली बाहेर, पकडलं होतं का नाही?
कट करा आता, कट.